रेशीम उद्योग, रेशीम अंडी,
हे रेशीमची अंडी का?
रेशीम अंडी.
हे कसं काढताय तुम्ही?
हे काय, हे ग्रॅमनं दिले आहेत.
हात लावू शकतो मी?
हो,
म्हणजे त्याच्यातून या हे बनाल का?
हे आळ्या जलमतात या अशा. पहिली अवस्था, ही दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, चौथी आणि पाच अवस्थाच्या ह्या आळ्या आहे.
ओके.
हा, मग या आळ्या काय करतात, या आळ्याचा हा कोष तयार करतो.
म्हणजे स्वतःचे आधी माशी रेशम याच्यामध्ये.
म्हणजे ही आळी काय करते, तोंडातून एक लाल सोडते.
हां.
मग ते लाल सोडता सोडता स्वतः भोवती इतक्या जोरामध्ये फिरते की ती आळी आतमध्ये दबते आणि तिचा हा कोष 48 तास, हा, तिच्या
म्हणजे हा धागा अखंड आहे एकच.
एकच धागा आहे, 1.5 किलोमीटर.
पोटामध्ये जागा राहतो.
आणि किती दिवसात हे सगळं प्रोसेस होती?
हे एका महिन्यामध्ये,
एका महिन्यात का तिथून इथपर्यंत? यांना
म्हणजे हे तुमचं फायनल प्रोडक्ट एका महिन्यामध्ये हे तयार होऊन जातं. आणि याचं मार्केट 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 जालना, बीड, म्हणजे हो मार्केट.
मार्केट चांगलं गेलं. कसं आहे आता, एक किलोनं जातं का कशानं जातं?
किलो क्विंटलवर जातात, क्विंटल क्विंटल किलोमध्येच विकतात.
हां, क्विंटलनी. काय क्विंटल?
हे सध्या 60 ते 70 हजार रुपये क्विंटलला चालू आहे.
70,000. आता हे आपल्याला एक एकरी जर लावला आपण तर किती निघाल ते?
एक एकर लावलं तर 1.5 ते 2 क्विंटल पर्यंत निघतं ते.
1.5 ते 2 क्विंटल. आणि याला म्हणजे त्या झाडावरती सोडून द्यावं लागतं का झाडावर?
नाही नाही, हे असं शेड बनावं लागतं, त्याच्यामध्ये तसे रॅक्स बनावं लागते आणि त्या रॅकवर त्यांना पाला टाकावा लागतो.
हां.
नाही, आपण गायडन्स करतो तुम्हाला ते कसं तयार करायचं काय ते त्याचं.
नाही नाही
आहे कोण आहे नंबर वगैरे त्यांचे?
हो, हे नंबर आहे ना, तुम्ही याच्यावर फोन करू शकता.
मग समजा हे सगळं केल्यानंतर हे अंडे आमच्याकडे बी बनतील का?
नाही नाही, अंडे आम्हीच देणार तुम्हाला.
ते कसं?
म्हणजे ते अंडी पण ते कसं असतं, एकदा इथपर्यंतच झालं ना तर तुम्ही विकल्यानंतर तुमच्याकडे काहीच राहत नाही, झिरो होऊन जात.
ओके, झिरो होऊन जातो परत आपले. हां,
परत तुम्ही आमच्याकडे येता.
अंड्यासाठी म्हणजे तुमच्याकडं मेन सीड आहे.
अंडे अंडे तयार.
हो, सीड्स आम्ही मेन
हां,
हे आजची हे पावती शेतकऱ्यांनी विकलेली, त्याच्यावर रेट वगैरे सगळे बघ.
सीड्स देतो. घ्या, झूम करून घ्या जरा. काय
670 रुपये किलो गेला त्यांचा.
ओके. आणि रेशम आहे हे एकाच आहे की?
आणि रेशीम धागा नाही, हे 6 किलो कोस पासून 1 किलो धागा बनतो.
सायल्या असे पप्पा करायला आपल्या घरी आता.
ओके.
हा, 6 किलो कोस पासून 1 किलो धागा निघतो.
तुमची कंपनी कुठे आहे?
आमची जालना.
ते द्या ना ब्रोचर द्या तुमची.
पुणे म्हणा.
बापू बापू असे करायले सायल्या आता.
या इकडे दाखवा ना.
त्या तशा आळ्या तशा आळ्यापासून आता कोसला असं करताय बापू आता.
दाबू नको, दाबू नको.
तुमचं काय यूट्यूब
चालेल मग.
ती बघ, ती आळी.
चॅनल वगैरे आहे का काय?
No filter review, no filter review.
अच्छा.